नमस्कार मित्रांनो, मी Sahil Gaikwad तुमचं स्वागत करत आहे आपल्या सेकंड ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललोय गावी. भावानो, हे दोघं कुठेतरी गायब झालेले आणि आताच आलेत. भरपूर मोठी लाईन आहे, लांब आहे खूप.
हे विषय जाऊ दे, पण तू जाने का है
आम्हाला बसायला भेटलंय, खाली बसायला भेटलंय भावानो. तर यश इथं बसलाय. तर भावानो फायनली चिपळूण स्टेशनला उतरलंय.
हो, आला, सकाळी झाला.
तर आम्ही बसमध्ये बसलो आता. मित्रांनो, फायनली पोचलोय गावात. आमचं मंदिर बघू शकता.
चांगले बोले हो.
नमस्कार मित्रांनो, मी Sahil Gaikwad तुमचं स्वागत करत आहे आपल्या सेकंड ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललोय गावी चिपळूणला. तर आत्ताच बॅग भरली, मग बॅग भरली. तर मित्रांनो, आपली गाडी दादरवरून आहे. तर आता मी निघतोय. पहिले जाऊ डोंबिवलीला, मग डोंबिवलीवरनं फास्ट पकडू, मग दादरला जाऊ. तर डायरेक्ट आता जातो डोंबिवलीला, त्यानंतर दादर. मग बघू कुठली ट्रेन आहे आणि कोणती नाही आहे. तर आपले दोन मित्र गेलेत, तर ते दादरला भेटतील. मी तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन, भेटू. मित्रांनो, आता मी डोंबिवली स्टेशनला आलो आहे. डोंबिवली फास्ट ट्रेन लागले डोंबिवली स्टेशनला. कल्याणला आल्यावर जातो डायरेक्ट आणि ट्रेनमध्ये चढल्यावर दाखवतो. मित्रांनो, आताच मी दादर स्टेशनला उतरलो आहे. बघू शकता, दादरला उतरलो आहे. आता जातो, आपल्या भावाला भेटतो. 11 नंबर प्लॅटफॉर्मला बोलवलं आहे त्याने, तर डायरेक्ट जाऊन तिथं भेटतो. तर मित्रांनो, आता आलोय मी, आपले मित्र भेटलेत आणि खूप गर्दी आहे आपल्या स्टेशनला. आणि आपला यश भाई आहे, सुमित दादा पण आहे. काय बोलशील?
चांगले बोले हो.
यश, हाय यश. मला आता पुढच्या ह्याच्यात. भावानो, हे दोघं कुठेतरी गायब झालेले आणि आताच आलेत. कुठे गेलेलात तुम्ही?
पण <clears throat> Konkan कन्या तर गेलेत, पण आम्ही आता वाट पाहतोय तिथे 12:05ची गाडी आहे, काय समजले तुतारी, ती नाही भेटली तर मग ये आला याला.
तर मित्रांनो, आताच कोकण कन्या गेली आणि पाऊस बघा खूप जोरात चालू आहे.
येस, माझं तिकीट आहे, तू
मित्रा, तिकीट काढलीस काय तू?
तिकीट बिकीट काय काढत ना आपण.
अरे बघा, भावाने खायला काढलंय.
तर मला कामावरती सुट्टी देत नव्हते. मी सांगितलं, बोलला सुट्टी नसेल तर मला जमणार नाही. मॅडम बोलते, अरे 9 दिवस सुट्टी एवढी तुला सुट्टी देणार नाही. मी डायरेक्ट बॅग घरातनच भरून घेऊन आलेला, कपडा बिपडा भरलं. मॅडम बोलते 9 दिवस भरपूर झाली सुट्टी. मला मी काय 9 दिवस, गणपती आमचा 7 दिवस असतो, विसर्जनच्या नंतर मग परत आणखीन आम्हाला पाय काढत नाही तिकडून. सो फायनली
सुट्टी भेटली.
सुट्टी भेटली. नाही दिला असतं तर काम सोडला असता.
आम्हाला पण दे की.
आम्हाला पण ते बनवतोय की आपल्या चर्चा करतोय.
ट्रेन आले पण सचिन दा आला नाही. आता काय करायचं, काय करायचं? सचिन दा नाही आलाय तर
तुला एक आयडिया देतो,
हा, सोडून जाऊया. नाही.
थांब नंतर बोलतो. तुझा जर सबस्क्राईब वाढवायचा असेल ना, भावकीला मोठं करायची जिम्मेदारी माझी.
हा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ठीक आहे भावा, चालेल.
उद्यापासून आपल्याला छोटे मोठे ब्लॉग करायचे. बघतो ह्यांना ऐकलं ना, ऐकलंच ना,
हे
आपण छोटे मोठे करूया उद्यापासून चालू.
तर भावानो, आपली लाईन चालली असते असते. अरे काय झो, इथं साहेब आहेत. गाडी ट्रान्सपोर्ट करतो. कधी नंबर येईल काय माहित, कधी नंबर येईल?
खरंच जास्त जास्त
ए कधी नंबर येतो तो आपला. भरपूर मोठी लाईन आहे, लांब आहे खूप. आणि आपल्याला बसायला भेटतंय का नाही ते पण नाही माहित.
मला वाटलं बघ,
खाली बसायला भेटलं तरी बस झालं. इथं पब्लिक आहे खूप.
बोलणार हिंदीत बोलणार नाही, मराठीत. इधर से किधर जा रहे हो? हे इधर से किधर जा रहे हो? तू जातोस कुठं? किधर जाने वाला है? मैं हाँ, मैं तो गाँव जाने वाला हूँ. अरे किधर गाँव, वही पूछ रहा है किधर. चांगल्या बोले तू.
ए चला, ए चांगल्या बोले.
चांगला बोले
कू.
हे ते जाऊ दे, पण तू जाने का है किधर? गाव. कामा माझ्या माग उद्या गणपतीने ह्याची ना.
अरे माल्यावर जागा आहे काय एवढासा माला, त्याच्यावर निस्ती कपडा, हे काय कांदा बिंदा टाकलेला आहे पावसाचं. कुठे ठेवायचं?
तर गाईज आम्हाला आता ट्रेन भेटलेली आहे आणि बाईची कॉमेडी फुल चालू आहे. ऐ, काय बोलशील?
कधी आयडियाची बाटल आणतोस काय आयसला? धोपरा दुखताय पावसाला आला, लावणी बिवणी केलेली एवढी. हे कुठे लाव, तिकडे लावूया बाबा, तिकडे लावूया रे, इथं जागा नाही. 12:20ची गाडी सांगून 12:45 वाजलं तरी त्यांचा पत्ता नाही. आणि गणपती स्पेशल गाड्या बोलाय गेला की तोंड दिसता. मीटिंग मध्ये बोलेल कोण, रोखतील वालीत टाकतील लोकांना. सणासुदीचा निस्ता बडबड बडबड.
मी तिथे बसले दरवाजात.
चिरा नको जाऊ, आलाय 2 दिवस गप बस. हा पुस्तकाची पुरी. आता टालका फिरू का?
हाय गाईस, आम्हाला बसायला भेटलंय, खाली बसायला भेटलंय भावानं. तर यश इथं बसलाय, सचिन दा आपला भाऊ इथं बसलाय आणि सुमित तिकडे आहे, मी इकडे. तर भावानं गर्दी तर नाही एवढी, लास्ट ट्रेन होती ना त्यामुळे लास्ट ट्रेन होती म्हणून गर्दी नाही. तर
माहिती कापरे लाखनवाडी आयोजित भव्य अंडरग्राऊंड नाईट क्रिकेट स्पर्धा संघ.
भावानं आम्ही आता खेडला थांबलोय, जस्ट उतरलो.
आता आम्ही खेडमध्ये उतरलोय अशा प्रकारे आणि निसर्ग एकदम असं एकदम भारी असं वाटतंय की निव्वळ सुख कशाला म्हणतात ते ह्याला सुख म्हणतात.
तुझी फरमाईश मुलं दोन आहेत, एक नाही दोन आहेत. इकडे सचिनदा झोपलाय.
त्या बाहेर घे पहिली, बॅग बसून त्याला घे.
एकटा पिऊन आलायस आणि आम्हाला कोण घेऊन येईल?
खाना व्हेज नॉन व्हेज.
हा चहा आम्हाला कोण घेऊन येईल? सचिनदाची मजा घेतो.
तर भावानं फायनली चिपळूण स्टेशनला उतरलोय.
त्याला घेतला.
तो तिकडे थांबलाय, आम्ही सगळे उतरलोय. पाऊस चालू आहे इथं आता.
छत्री नाही आणलेली,
छत्री चालली नाही बघ. छत्री कुठे आहे भावा?
छत्री नाही विसरलो.
छत्री विसरला.
सो फायनली आम्ही
चला तर भेटू पुढे.
US ला आलेला आहे.
मित्रांनो आताच स्टेशनवरून बस स्टॉपला आलोय.
गप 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 स्टॉपला आलो.
ते दोघं जण पळाले कुठेतरी, ते नाही माहीत आम्हाला. येतील थोड्या वेळाने. यश पुढे चाललाय, गाडी बघतोय.
हा, सावर्ड्याला उतरलं तर चालेल.
एक गाडी. चला नंतर भेटू आपण बसमध्ये बसल्यावर. तर आम्ही बसमध्ये बसलो आता.
अरे ते काका कशात?
तर मित्रांनो आम्ही बसमध्ये बसलो आता. बाहेरचा नजारा बघू शकता तुम्ही. डायरेक्ट तुम्हाला पोचल्यावर दाखवतो. मित्रांनो फायनली पोचलोय गावात. आमचं मंदिर बघू शकता. एक तिकडे एक. ते दोघं तिकडेच त्यांना सोडलं. तर आम्ही चाललोय घरी. दाखवतो पुढचं. पोचलो, 8 वाजले घरी पोचायला, कारण की बसमधून येताना पण टाईम लागला जरा. आता बघू घरी काय तयारी चालू आहे, कारण की उद्या गणपती आहेत आणि काय तयारी चालू आहे ती बघूया. तर भावानो आपल्या घरी आता डेकोरेशनची तयारी करतात पप्पा.
तर भावानो, डेकोरेशन कंप्लीट झालं आहे आणि 11 वाजलेत रात्रीचे. तर मी जास्त काही शूट घेतलं नाही. तर हे बघा, लायटिंग लावली मस्तपैकी आणि एकदम कंप्लीट झालं आहे. आता जातो आणि जेवतो. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चला, बाय गाईस.